मला सांगितलेलं आहे की गुरुजींच्या वचनाला हा ती बाग लागेल, आता काय करायचं? आणि मग कमाल आणि कबीर दोन्ही पुत्र पिता पुत्र हा जरा बाजूला गेले. हा आणि मग कमाल आपल्या पित्याला म्हणतो, बाबा काय करायचं आता? मग दोघांनी ठरवलं आता चोरी करायची. मग चोरी करण्याकरता गावात गेले. दुकानाच्या भिंतीला हा पुरून करून एक मोठं होल मारलं, आतमध्ये जाता येईल असं होल मारलं आणि कमालला आतमध्ये सोडलं. कमालनी तेल, तांदूळ, पार सौदा मसाला काय लागते तेवढं सामानाचं गटुडं बांधलं, बाहेर दिलं आपल्या पित्याकडे, बाबा हे घ्या. कबीराने सांगितलं, बाळा लवकर बाहेर ये, लवकर बाहेर ये. कमालने सांगितलं, बाबा मी त्या दुकानदाराला सांगून येतो, आपण गेल्यानंतर दुसरं कोणी या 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 बोकंड्यातून आत जाईल आणि दुकानदाराचा गल्ला घेऊन जाईल, असं होऊ नये म्हणून मी दुकानदाराला सांगून येतो. कमाल आतमध्ये गेला, दुकानदार खाटवर झोपला होता. कमालने सांगितलं, शेठजी दुकान सांभाळा.